हे आपण नॉनव्हेजची होतोय. हे बघा, हा हा अंड्याचा आवाज मस्त आला आतमधून.
ते तर मोबाईल
वा वा वा, चिकन कुठे रे? अंडीच गेली सगळी. चिकन कुठे? चिकन कुठे? पाला पाला बाजूला कर.
अरे हाय हाय हाय,
हे नेटवर्क अजिबात
भारी आहे. कुठलं सांगत तुझं?
भारी उलटा असंच पॉईंट पाहिजे, म्हणजे मोबाईल मध्ये कोण बिझी नाही पाहिजे.
नाही. ते तर झालाच.
घेतो तंदूर मसाला घेतो, राहू दे. त्याचे दोन टाकलं, तीन टाकलंस ना, अजून टाक.
दोन
मोठी
बघू शकता सुनील पाटील स्वतः डबा फोडतोय. डबा फोडलेला नव्हता व्यवस्थित, त्यामुळे पोपटीचा झालाय बऱ्यापैकी सेटअप आपला. आणि इथे आपण आता लावतोय कौल फ्राय. हे बघा, कौल घेतले, त्याच्यावरती आपण थोडासा ऑइल टाकला, म्हणजे आपला तेल टाकला आणि त्यानंतर आपण त्यावर चिकन टाकणार आहोत. आणि तिकडे आपली पोपटी लागले. हे बघा ह्या साईडला. आवाज आपल्याला माहिती नाही कसा आला असेल किंवा काय व्हिडिओज, तर बघूया आपण नंतर फायनल ज्या वेळेला आपण.
नको घे, चल. करपलाय बघ मधीन.
काय?
तो पुढं पुढं पनीरच्या मधीन. पनीर कुठे रांडच्या?
मशरूमची हालत बघा आणि पनीरची.
हा तो तो
आता खाणार आहे जो व्हेजवाला त्यालाच माहिती
शिल्लक नाही पनीर
त्यालाच माहित कसं आहे ते काय.
कसं झालंय नाही कसं नाही.
कचरा आलं पाहिजे आता.
करतो ना बाबा.
गंमत बघू शकता तुम्ही अजून. हे बघा, कौल फ्राय करता करता आपला कौल तुटलेला आहे.
लेग पीस गेला
लेग पीसच आहे का तो?
नाही, लेग पीस आहे एक सिंगल आहे, अजून आहे.
गोष्ट सांगतो तुम्हाला, बेकार रस्ता चुकलो होतो. रस्ता चुकलो होतो म्हणजे त्याची लोकेशन इथे एंड झाली, कारण आपण या साईडला पहिल्यांदाच आलो. कल्ले गावातून जो विसावा रिसॉर्ट आहे आपला, त्याच्या इथून आपण आतमध्ये आलो आणि वरती 4.5 किलोमीटर आपल्याला यायचा होता. तर इथं नो नेटवर्क आहे. आपल्या आयफोनला मॅप चालू झाला आणि एंड लोकेशन पर्यंत आपण आलो, पण तिथे काही नेटवर्क भेटत नव्हतं. आणि मित्र आपल्याला पोपटीसाठी तिथे भेटणार होता. अक्षरशः त्याचं गाव 4 किलोमीटर खाली आहे आणि वरती आपण लोकेशनला आलेलो. इथे आदिवासी लोकांची वगैरे वाडी आहे, पण आपल्याला आपण पहिल्यांदाच आलो त्यामुळे आपण कन्फ्युज झालो आणि अजिबात लोकेशन भेटत नव्हती. त्यामुळे आपण परत जाण्याचा निर्णय घेतला. पण काही वेळात नेटवर्क आलं आणि त्याशी कॉन्टॅक्ट झालं. तर बघूया आपल्याला तो कुठे भेटतोय. तर चला जाऊया. भयानक असा अनुभव आता आपल्याला आलेला आहे, कारण रस्ता बघाल तर एकदम सुमसान आहे, आजूबाजूला काहीच नाही दिसत आहे. आता ही वाडीत आलो आपण ह्या, आणि याच्या पुढे ग्रामपंचायतीच्या इथपर्यंत गेलो होतो आपण आणि जो रस्ता एंड होतो त्याच्या इथे पण गेलो होतो, पण एवढं भयानक होतं त्यामुळे मग रिटर्न फिरलो आपण, थांबलो नाही. बोललो परत जिथे हायवे पासून आलो होतो तिथे जाऊया, त्यांची बाकीच्यांची वाट बघूया. तर आपल्यासाठी तो ग्रामपंचायतीत थांबलाय, तर चला जाऊया आपण आता. हा बस रस्ता बघू शकता तुम्ही, अक्षरशः भयानक आहे, कारण आजूबाजूला गाव वगैरे नाही आहेत त्यामुळे, आणि आपल्यासाठी परिचयाचा नाहीये, त्यामुळे थोडं जरा हे वाला झालं, म्हणजे घाबरल्यासारखं झालं. पण चला जाऊया आपण.
बघा आपण चिकन मॅरिनेट
दोनच फुटली ना कोण.
किती आपटले असतील ते.
करतोय. ही अंडी आहेत, ती अंडी येताना आमच्या विनायकने फोडली, <laughs> कारण लोकेशन तुम्हाला जसं मगाशी सांगितलं, गाडीवरती तुम्हाला दाखवलं, रस्ता जाम डेंजर आहे. हा सुनील आहे, हा विनायक, हा आमचा सुपरवायझर तुषार प्रोडक्शनचा, हा इकडं प्रतीक आणि तिकडे जयेश जंगम आणि अजून दोघं जण येणार आहेत, अमर आणि आपला श्री आहे, जे आपल्याला लग्नाबरोबर आपल्याबरोबर होते ते. हे बघा आपल्याकडे आता फ्लॅश पण आले, बघू शकता तुम्ही.
फ्लॅश पण आला.
आता जेवण झालंय प्रतीक. हे बघा या दोघं जण राहिले होते.
प्रोफेशनल काम आहे सगळा.
आपण जाम भारी लोकेशनला आलोय, पण आता काळोख आहे त्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही आम्ही.
फक्त लोकेशनचं नाव सांग.
लोकेशनचं नाव आहे रानसई
आणि
रामसाई डॅम.
डॅम, उरण तालुक्यातच येतो ना रे? हा उरण तालुक्यात.
अरे आपला लेकरशी रोड मस्त होता, आम्हाला तरी मस्त होता.
हा बघ आलं.
हे बघा तुम्हाला मगाशी मी दुकानावर गेलो हे दाखवलं होतं, त्या वस्तू खायला आणल्या. तिकडे शेंगा आहेत, त्या वालाच्या आहेत की पावट्या आहेत ते आपल्याला माहिती नाही, कारण वाल एवढ्या लवकर येणार नवीन आहे काय. एक वाल आहेत की पावट्या आहेत?
पावटे.
वास बघितला, पावट्या आहेत ना.
हा पावटा. पावटा.
आणि हे मटर आहेत. इथं आपल्याला फाटी वगैरे आणलेत, म्हणजे लाकडं वगैरे आणले, तिथं चूळ पेटवायचे. आणि त्याच्यानंतर हा सगळा पोपटीचा आपला सामान.
मशरूम आहे.
हे मशरूम आणलेत आपण पनवेलवरून,
व्हेज साठी व्हेज वेगळे, व्हेज साठी वेगळे.
व्हेजसाठी वेगळी लावतो ना.
हा मटर आहे, पनीर आहे.
दोन पोपट्या लावायच्यात आपल्याला, एक व्हेज एक नॉन व्हेज. त्यासाठी हे मशरूम आणले होते आपण.
हा पनीर आहे.
हा खडा मीठ आहे, पनीर आहे, असं साहित्य आहे. अंडी आहेत तिकडे आणि <clears throat> बटाटे आणलेत का रे? बटाटे पण आहेत. तर एवढं सगळं टाकायचं आपल्याला, तुम्हाला मी दाखवतो.
जास्त नाही आम्ही परिणाम कोणी जास्त नाही.
चला
आम्ही गाव टेन्शन घेऊ नको. पनीर आपला येईल ना कशा.
नमस्कार मंडळी, तुमचं नवीन एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे म्हणजे रायगड आणि कोकणातली सुप्रसिद्ध अशी पोपटी, तर पोपटीच्यासाठी आपण आलो आहे. आजचा ब्लॉग आपला पोपटीवरती असणार आहे. आणि आपल्या ज्या जॉबवरची मित्रमंडळी आहे तर त्यांच्याबरोबर आपण आज आलो पार्टीला. लोकेशन थोडी आउटसाईड आहे, इकडे म्हणजे उरण तालुक्यात रानसई म्हणून गाव आहे, आपट्यापासून आणि जो विसावा रिसॉर्ट आहे त्याच्यापासून थोडं वरती, तर तिकडे आलो आपण. पोपटीची तयारी चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो कशी पोपटी करतात, काय काय वापरतात त्याच्यासाठी. आणि डब्यामध्ये लावणार आहोत आपण, काय काय जण मडक्यामध्ये लावतात, काय काय जण डब्यामध्ये लावतात. तर जो तेलाचा डबा असतो आपण त्याच्यामध्ये लावणार आहोत. किती लेअर कशी काय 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 टाकणार ते सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला पोपटी करताना उपयोगाला येईल. जेवढी जेवढी माहिती माझ्याकडून तुम्हाला पोचवायची आहे तेवढी मी पोचवेन तुम्हाला. तर चला. 3 किलो शेंगा आणल्यात,
1 किलो मटर.
1 किलो मटर का. हे बघा, हे मशरूम आणि पनीर आहे, ते मॅरिनेट केलं आहे, त्याला मसाला वगैरे लावला आहे. आणि वेजसाठी ते केलं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीफार आपण हे टाकणार आहोत, जे ह्या शेंगा आणल्यात त्या आणि वाल नाही आहेत या सीझनला, अजून वाल तयार नाही झालेत. हा सगळा पावटा आहे आणि मटर आहे. बऱ्यापैकी झालं आपलं. बाकीची पोरं आहेत ती आपली पाळा आणायला गेलेत, म्हणजे भांबरोटीचा पाळा. नाहीतर ते नसलं तर तुम्ही याचा पण टाकू शकता, म्हणजे आपला जांभळीचा पाळा पण टाकू शकता, त्याने पण तुम्ही बनवू शकता पोपटी. पण आपल्याकडे आता भांबरोटीचा पाळा अवेलेबल आहे म्हणून आपण भांबरोटीचा पाळा टाकणार आहोत. आणि दाखवतो तुम्हाला ही बाकीची आपली मंडळी तुम्हाला तिकडून काळोखातून येताना दिसत असेल तर ती भांबरोटीचा पाळा घेऊन आलेत. आपण त्यावेळेला पाणी आणायला गेलो होतो. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, सगळे जवळजवळ येतात. भांबरोटीचा पाळा घेऊन आलेत. हे बघा, हे कुठल्या जंगलात गेलेलात? हे
आज झाला.
बघा, हा या सगळा भांबरोटीचा पाळा आहे. हा वापरतात जास्त करून पोपटीसाठी. मस्त वास येतो. एक प्रो प्लेअर आला आमचा, हरवत हरवत. ए, तुला रस्ता माहिती होता का? हा, कसा काय आला तू? हे बघा, पहिला त्यांनी
म्हटलेली आता विचारतो असं धरून माहिती आहे का?
डब्यामध्ये हे टाकलं, पाला टाकलाय पोपटीचा.
धरून माहिती असेल तर करू शकते, त्याला माहिती आहे ना.
पोपटीमध्ये पहिला पाला घेऊन,
नॉनव्हेज मध्ये शेंगा जास्त टाक मग.
हा, मग शेंगा जास्त लागते.
हे बघा,
कारण
मीठ टाक, म्हणजे मीठ टाक जरा.
हे एकदम जास्त नको.
मला काय नाही होत,
सगळे
आता मग त्याच ना
तो वरचा मीठ खाली जाईल.
ते ते
ते मशरूम आण त्याचा, केळाचा पान टाक,
मशरूम आणि
हा व्हेज बनवताय का ही?
हे बनवू.
केळाचा पान टाक, मशरूम मशरूम हे मटर पण टाक मध्ये मध्ये.
मटर त्यांना लागेल नाही.
जाम
अर्धे बैल बैल बेक. ए थांब, हे टाकत होतो.
चिकन ते ते मशरूम. हा
हे टाकू ना मशरूम.
नाही थांब, मग तो काढ, तो काढ, तो काढ, तो काढ, पान काढ.
शेंगा होईल ना.
अरे पान काढते खाली पान टाक शेंगा, म्हणजे मला पाला जास्त झाला
गोट्या
हे बघा, मशरूम आणि पनीर आहे.
व्हेज वाल्यांचं.
हे तो भाजणार आहे ना, पण तो ह्याच्यात पण तेवढा ठेव, अर्धाच टाक.
अर्धा भाजी आला,
अर्धा भाजल.
बटाटे आण.
हे बघा, आता
बटाटे कापलीत ना.
नाही नाही, थांब, ते मसाला टाकायचा.
ही व्हेजची लावतोय, त्याच्यामुळे त्यांनी पहिल्या शेंगा, त्याच्यानंतर हे मशरूम्स,
हे बटाटे कापली नाही
बस झालं, बस झालं, ते बस झालं.
हे बस झालं, बस झालं. आणि पनीर लावलं त्याच्यामध्ये. हे बघा,
पसरवते सगळे जरा.
बटाटे कापतो फटाफट पसरून.
आपण लावलेलं तो. आणि त्याच्यानंतर आता परत परत तो केळीचं पान
हे ते झाकण ठेव.
यश, हे बटाटे घे, बटाटे.
टाकलं.
टाकू काय?
हे बघा, एवढी नको टाकू, त्याला
हा, त्या टाक, थांब थांब, कापून टाक, कापून टाक.
ए, काप मध्ये नसे काप मार अशा.
मसाला नाही लावला.
शेंगा
शेंगा टाक, शेंगा टाक.
उद्या दोन काप मार.
हे पण टाक
नाही, कैची घे आपला, हे काय कैची घे आपला,
चाकू घे.
जवळ घे ना.
ठीक आहे.
शेंगा उकडून अरे शेंगा
हे मटर टाक,
मटर टाकते घे.
उकडून जरा याच्यात.
शेंगा त्याच्या लवकर जरा प्रेस कर रे, धमकी प्रेस कर.
करू दे थांब जरा, गाव जरा दाबू जरा.
बरं
अजून काय टाकायचं नाही बाहेर टाक रे.
बटाटा टाकायचे. बघ ना, एकदा तू एकदा टाकू तुम्ही.
बस बस बस. ही आठ होते, ही जास्त शिजते.
हे पहिला कट कर आणि राजानंद
अर्धा
भाई आपल्याला मी जेवढा आणला तो आता आणलाच नाही.
टाकलाय त्याने. हे बघा, ना हा काय डबा आहे इथे.
खरा मीटर लागतं रे, प्लेन नाही ना.
आणि आता परत बटाटे घेतले.
आता मी घरशी आणायचो. हे कट नाही केलंस
हे बघा,
केलं केलं. मग शेंगा
हे बघा,
रास्ता
टाकायचे होते आता.
व्हेजचा
कर ना,
हे थांब थांब थांब.
आपला झालाय.
काय
त्याच्यानंतर त्यांनी वरती शेंगा टाकल्या होत्या आणि आता पाला टाकेल आणि त्यानंतर मग लॉक करू तो.
मग जास्त नको टाकू आता. आता शेंगा टाका आणि मटर टाकला असला.
हे बघा,
बटाटा झाला.
मटर मटर
ते चिखल आहे का बघ
कशाला?
मटर लावा साहेब.
हा आपला व्हेजचा आता झालाय बऱ्यापैकी.
चिकन बनवू का इथं?
बघ जा.
शेंगा टाक.
हो.
ओके, दाताने नीट झालं का? काय काय फक्त जरासं आता साईड साईड
सुट्टी 4 दिवस सुट्टी का?
हा लेपल लागेल.
काटे काटे असलं तर बरं आलं.
अरे लेप टाट्या नको, तो वाकवाचा डायरेक्ट डब्बा.
आता आपण नॉनव्हेजची पोपटी भरायला घेतलाय. पहिला मगासारखा पाला टाकलाय.
काय लागलं सांगून मी देतो रे.
हे बघा, हे बघा, पहिला खाली पाला टाकलाय त्याने.
नाही झाला आता सगळं. तुम्ही हे आणता ना चटई?
हा सत्य आणतो.
इकडे अंडी आहे.
ते फ्लॅश याच्याकडे जा ना, ती फ्लॅश आहे. जरा दोन दोन बाकरा अशी पहिले डब्याला हे कर, आग लाव.
हे आता आपण ही इकडची
साईडला धार आहे याचे.
नाही नाही नाही, इथे नका.
आता पहिला शेंगा टाकल्यात.
खराब नाही होत रे, वरचा मीठ खाली होतो.
हे बघा.
असं का? हा.
आज नको टाकू.
हे पाला खालती बसवा.
बसला बसवला मामा.
हा, बसवला बसवला.
ओके.
खा जमतं मग.
ए टाक, जास्त टाक. ए शेंगा जास्त टाक, आता डब्बाला भेटतील.
खालच्या तर टाक.
त्या खाली उकडतील.
हे सगळ्या खालतीत नको.
बस.
बस बस.
आज जाऊ
हा? चालू कर.
हा, परफेक्ट परफेक्ट.
ओके काय म्हणून
अरे जे माझा बोल जे बोललास ना तो असं
हा, ते साहेब बरोबर.
त्याच्यावरती टाका आता.
थांबा थांबा.
देख रा मामा टाकले मामा त्याच्यावरती टाका लागेल.
ए लाईट पण नको रे. ए फ्लॅश जवळ मार.
हे बघा,
नीट लावा आता पेसून.
हा
हे आता चिकनचे पीस लावतोय तो. बघा,
बस का अजून
हा बस आहे, बस आहे थोडा.
हे बघा,
आमची पार्टी होता.
हा
बस बस.
Leg piece.
हा, चिकन लेग पीस.
चिकन लागतं.
मीठ टाकलाय.
हो, अरे खारट झाला तरी खाऊ.
अरे होईल. हो आपण चालतंय.
याच्यात नको टाकू फक्त.
हे
ए बस बस
ते
बाद झालं चिकन,
नंतर
बघा लगेच दुसरा दर घे, दुसरा
एवढं किती टाकतोय?
ए ना अंडी पाहिजे.
दर लगेच, दुसरा दर लगेच.
अरे थोडस दाब नॉर्मल.
करायचं.
आलू दाब
नाही रे.
खाल्लेली मी पण ते आमची थांबलेली.
म्हणून सांगतोय या वाटलं ना.
टाकू सांगा आता.
हो टाक, जास्त टाक हं. हे दाबाला भेटतील ना आता.
ते
ते पण टाक
मटर टाक.
व्हेज.
तू सगळी लागतं.
ती व्हेज आहे का?
ए
ते सगळे टाक वाचलं मग ते सांगा.
बस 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 बस, जास्त.
काय का त्या ते उत्तर कसं राहतं ते?
मग आता काय करायचं तुला?
आता बाबाला भेटवलो, नंतर नाही भेटणार बाबा.
नंतर अंडी टाकलं माहिती नाही का?
आणि बाबा बाबा नाही भेटणार.
मटर आहेत ना?
मटर आहेत, मटर.
मिक्स.
मिक्स हा.
ए थांब, तो पाला ठेव. नाही येडा बिडा.
थांबू ना जरा, चव येईल.
इथं पान टाकलाय.
मग नुसतं
त्यानंतर आपण अंडी, त्यानंतर हा
तुमचा आवाज येईल का? मग
काय
सगळं येणार.
जयेश कुठं आहे जयेश?
सगळ्यांना नको टाकू ना आपल्याला.
आणि आता हे परत चिकन टाकतोय का?
बघ कुठं आहे तिकडे पुळा काय बघ. काय अरे तुम्ही अंडी नाही टाकली.
हे बाद झाला, अंडी नाही का टाकायची आता? बाद झाला तो.
बस झाला, अंडी काय राहता ना आपला.
हे बघ, आम्ही अशी पोपटी बनवतो.
अंडी टाकायची अंडी.
आणि पिली ना रे जराशी.
विनायक नाही का?
ए पिलीस नाही
दगड काय रे बारीक
आता अंडी लावलेत शेवटला आणि नंतर मग
पोटली टाकले.
अरे मामा द्यायला बघ.
पॅक करतील.
सगळी आली पाहिजे हं. उभी ठेव.
हे बघा,
अरे वांदे त्याच्यावर टाक.
फुटाची नाही दाब दिसत.
कच्ची आहेत, कच्ची.
त्याच्यात उकरतात.
कच्ची आहेत, टिकली ना अजून.
हा तेच ना.
त्यांची होती काय?
सगळ्यांना टाकायची अंडी.
सगळी सगळी काय नाही करत आता.
इलेक्शन इलेक्शनची
उकडून घ्यायच्या.
उकडून बापाशी पेन तुझे
सांगा म्हणून.
उभी ठेव, आडवी ठेवू नको.
अरे ठेवतो रे उभी.
आता याचा रिझल्ट बघू आपण नंतर <laughs> कसं होत.
अंडी
शिव कोणाला द्यायचं सांग पहिले.
अंडी आता काढ.
हे भात झाली.
अरे केळीचं पान टाकतात.
टाक टाक आता डायरेक्ट.
हे बघा झाला आता बऱ्यापैकी आपला.
आणि आता एक शेंगाचा थर मारला.
ते जाऊन
मिरची पाला घे.
आणि
झाले.
हे थांब थांब थांब.
आता
मग आता शेंगा टाकायच्या ना डायरेक्ट, मग वरती मामरू टाक.
आणि ओलिजन काय केला?
भात झाले.
हो सगळे, हो सगळे, सगळे नको.
आहे आहे हो काय तो दे.
अरे हो दादा, डाबाला ना भेटायचं.
थोडं ठेव. ए उकडा ठेव.
भरला तो.
ए, तो पॅक केला.
कुठं उकडते?
थोडे लागलं बघू.
हा उकडायला ठेव चल.
अरे भरपूर आहे.
झाला बऱ्यापैकी आपले दोन्ही पण. इथे डबे बघताय तुम्ही, हा व्हेजचा आहे हा आणि हा नॉन व्हेजचा, असे दोन डबे झालेले आहेत आपले.
पाला घे, योग्य पाला. पनीर मशरूम.
पहिला लेअर काय काय भरलाय प्रतीक सांगतो का मला तू? पहिला काय टाकला आपण?
पहिला आपला मामरूट टाकलाय, नंतर मग शेंगांचा थर टाकला, त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर परत मामरूट टाकला, मग नंतर केलीचा पान टाकून त्याच्यावरती चिकन टाकला, परत केलीच्या पाण्याने त्याला कव्हर केला, नंतर थोडासा मामरूट टाकून परत मग शेंगांचा थर.
पाला टाकला, हा शेंगांचा तर त्यानंतर परत चिकन बांबरूट टाकला, केलीचं पान टाकून मग चिकन टाकलं, हा परत मग शेंगांचा थर केला आणि नंतर मग अंडी टाकून वरती शेंगा आणि नंतर मग पॅक केलं. चला बघूया आपण आता थोड्या वेळात लावूया पोपटी.
दाब अजून, दाब अजून थोडासा.
ही ओली माती आहे, त्यांनी तो डबा पॅक करते.
चल माती दे.
मी तर पहिल्यांदाच बघते, कारण आमच्या इथं आम्ही
दम देतो, दम तो दम दम दम.
हवा नको निघाला बाहेर.
काट्या असतात, त्या
ए तुम्हाला दम द्या.
हवा नको निघाला.
ए लाव, ए त्याला नीट लागेल हाताला हो तुझे.
काट्याने पॅक करतो. त्याचं म्हणणं असं त्या जो आतमध्ये जी वाफ आहे तो बाहेर नको यायला,
रे.
गरज नाही.
अरे हाताला लागेल तो,
त्यामुळं हे बघा तो पॅक केलं.
थोडी थोडी लाव सगळीकडे.
आता कापलाय डबा नीट.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, तशी ही पण वेगळी पद्धत आहे. हे बघा,
हात फिरवला का आपण तो असं आहे.
हे याला पण का
हे बघा इथे आपण कौल फ्राय करायसाठी हे दोन कौल आणलेत आणि त्याला बाकीचा जो चिकन राहिला तर त्याच्यावरती कौल फ्राय करणार आहोत. उजेड थोडा कमी आहे आपल्याकडे, कारण आपण गावापासून हा इकडे त्या साईडला गाव दिसतो, जे लाईट तिकडे पेटले तिकडे, पण थोडं लांब आलो.
आणि मॅरी जय कुठं जय?
हे बघा ही चूल पेटवली आणि त्याच्यावरती कौल फ्राय करणार आहोत आपण. आणि तिकडे पेंडाजवळ आहे म्हणून त्या साईडला आपण पोपटी लावणार आहोत. आणि हा इकडे आपला सगळा सेटअप आहे. तर चला जाऊया आपण. ओके ओके, पेंडा रचला इथं.
बारका असं पाहिजे.
दोन आपले डबे व्हेजचा आणि नॉनव्हेजचा, इथं लावू आपण. जेणे दोन्ही डबे ठेवलेत आपण, त्याच्या पाठीमागं आपण असा पेंडा रचलाय.
कौल येतोय निघला आता रे.
हे बघा,
असं कसं लावलंय?
हे बघा नवीन पद्धत.
असं लावतात डायरेक्ट जमिनीत ठेवतात नाही.
त्याच्यावर डब्यांवर दोन्ही पण पेंडा टाकला आपण.
दगड काढू दे ना, ते एखादा पाना साईडला
दगड इकडे साईडला लावून ठेवा. लागला तर इमर्जन्सी. अहो लावून ठेवा.
नाही नको
चल आधी.
नको नको,
नको काठी इटी लाव लाव,
कागद घेतो ना.
ओके.
तेल गेला आणायला,
पेटव डायरेक्ट खाली.
अरे घरी जा ते आणायला.
नाही वाला आहे रे, वाला आहे ना पेंडा.
गेला गेला आणायला गेला, लावाय गेला तुमचा
पेंडा पेटवला आता, खाली डबे ठेवलेत
कोणचा
तुमचा अजून कोणचा
आपण. आणि हे आपल्याला
आमचा जावई त्यांचा
गेला गेला.
45
तुम्ही
तुमचं काय नाव त्याचा?
मिनिटं असं त्याला हे द्यायचं
साईड लावा तिकडे आग
आकाश.
आहे, म्हणजे आग लावायची.
अंगावर आग नाही तर.
हे बघा
आणि अशा प्रकारे आमची सुरुवात झालेली आहे. टाइम बघून घ्या.
हे टाइम बघ किती वाजला, 45 मिनिटं ठेवायचं आपल्याला तसं.
तो ना टाकतो ना.
हे एवढं नका टाकू, आता करपल हो करपल, थोडा थोडा झाला नाही टाका.
लाईट म्हणायचं
त्यांनी आता व्हेज पहिलं लावलं, कारण नंतर आपल्यामध्ये बुवा पण आहेत, म्हणजे व्हेजिटेरियनवाले आहेत, तर
कारण की तिकडे टाकत ना पहिला, तिकडे आग जास्त आहे,
तिकडेच लावलं पाहिजे होतं त्यांनी
ते
त्याच्यामुळे लावतो आपण.
तेल, ते तेल बिल पद्धतशीर.
साईड टाकायला पाहिजे ना.
तिकडे बघ गरम झालंय तो आधी.
तर हे बघा,
हे जरा फोटो काढो.
काढतो.
तिकडे पनीर टाक हल्ली समजी.
मला आवाज बघा कसा येत असेल.
तर तर मशरूम.
हे काय
तरी एक सुरीच घ्यायला लागेल तुला.
नॉनव्हेज आपला व्हेजचा सेटअप झाला त्याचा. हे बघा, नॉनव्हेज पण लावतोस ना, नंतर लावतोस?
हो नाही, तो बो आहेत ना, बो आहे का तो? नाही ना, नाही.
बुवा पण नाहीये बुवा पण
गावठी मिळतं का?
नको यायला, गावठी लग्न व्हायचं दादा यार.
काय आहे सुनील? काय सुनील
स्प्राईट मध्ये त्यांनी मीठ टाकलाय आणि तो हे टाकला.
लिंबू टाकला ना अजून भारी. मग हे
बघ शिवेंद्र, बघ एकदा.
काय नाही भारी लागतो माहितीये,
भारी लागतं.
बरं लागतं.
मॉकटेल कसा असतो आपला तसंच.
Fresh fresh.
Okay.
पट्टी नाही ना होणार?
नाही चल हे बोलते रे.
हा हा हा, अरे वरती वरती
सांगते टाकला पण
मोबाईलची वाट लावशील तुझे. आज तुम्हाला भारी लागतं बघ.
तुम्हाला कुठे असा अमेझॉन किंवा डीमार्ट या कुठल्या शॉपिंग सेंटरमध्ये एवढा चिमटा भारी भेटणार नाही, तेवढा आमच्या संकेतने बनवलाय. कारण इंडियामध्ये जुगाडाची कमी नाही, तसा आमचा <laughs> संकेत पण जुगाडाची राहत नाही. हे बघा कसा चिमटा बनवलाय त्यांनी, बांबूचे म्हणजे आपला हे त्याच्यापासून बनवलंय,
नॅचरल.
नॅचरल एकदम फ्री ऑफ कॉस्ट.
ते पहिल्यांदा बघतो
नॉनव्हेजचा झाला. आता आपण चिकन कौल फ्राय करतोय.
हो मग
हे बघा
काय झाला? नाही खाल्ला की
हो दे,
बाजूत
बघतोय काय काय करता.
चिकनला लागेल ना?
शेफ आपला स्वतः संकेत शिजतात मग बाई बाई आम्ही लॉकडाऊन मध्ये आपला ह्योच काम होता.
एवढा मोठं शिकतान काय तुझे म्हणून तर बाहेर काय
100 रुपयाला 4 कोंबड्या आणलेल्या.
सुटला ना, असं सुटला तर भारी वाटते रे.
पाणी मस्त सुटलंय.
कमी करतो ना, नको नको.
नाही शिजलं रे
चिकन लवकर नाही शिजणार रे.
ना, हा शिजल, हा ह्याच्यातला शिजल, ह्याला नाही, तिकडं पोपटीचा.
चिकन शिजलं पप्पीला आहे अजून टाइम.
इकडं आपलं ते चिकनचं ह्याचं कौल फ्राय चालू आहे. आणि इकडं आता बऱ्यापैकी आपण 9:15ला जी पोपटी लावलेली तर बऱ्यापैकी झाले. आता वाजलेत किती भाऊ, किती वाजले मित्रा?
9:41.
9:41 झालेले आहेत. आता आपल्याला काढायचं आहे, बघू आपले कसे झाले पोपटी किंवा काय ती आहे, झाले की व्यवस्थित झाले बघू आपण. हे बघा चांदणं नाही आज, तिकडं तुम्हाला चंद्र दिसतं. हे बघा मस्त. तर आता आपण हा सगळा बाजूला करूया आणि बघूया आता.
एक काढून बघू एक काढून
काढला एक आपण, हे बघा, तर बघू आता.
चेकिंगला कोणतरी आहे रे.
हे बघा, पहिला डबा काढला, त्यातल्या शेंगा बघतोय आपण वाफेवरती. हे सगळं आहेत आहेत.
आहेत का नाही?
ही नॉनव्हेजचे, नॉनव्हेजचे वास मस्त आलाय चिकनचा एकदम.
नॉनव्हेज आहे.
बघूया शेंग वगैरे.
शिजली झाली झाली.
हे बा दादा डोला बिला लागले, साईडला कर ना तो. शेंग बघ. हा लावायला लागेल, लावायला लागेल का परत?
हाफ कच्ची आहे.
हा
बोलतोय म्हणजे ओके.
ते टाकणार कोण आहे?
दाखव.
हाफ कच्ची आहे. मीठ कमी आहे.
अरे बाबा शिजलाय का की नाही? लाव.
याला मी बोललो.
यो प्रत्येक मीठ नव्हता टाकून दे,
मीठ टाकायचा मजबूत.
मीठ मजबूत लागतं.
फसला आपला, <laughs> त्यामुळे परत लावतोय. तुम्ही असा करू नका, जास्त वेळ करपली तरी चालेल पण लवकर काढू नका.
तेल गेलेलं आहे, आता आम्ही काढणार नाही लवकर.
इथं आमच्या सुनीलला त्याला राहत नव्हता
मी सांगितलेलं याला, ते ऐकत नाही. असतं ना.
अरे काय झालं, तोच होता ना.
म्हणून लवकर काढली. तर असं करायचं नाही, होतं कधी कधी असं. तर आपण परत एक 10 मिनिटासाठी लावू आपण. तिकडं व्हेजची तर कंटिन्यू आहे, नॉनव्हेजची आता परत आपण टाकतो एक 10 मिनिटासाठी.
टाकतात आला का साहेब? वाकून टाक, वाकून वाकून वाकून.
चला, आमच्या जत्रा केली डायरेक्ट त्याच्यावरती. कमी ठेवलाय का चिकन हे बघा, म्हणजे त्याला एवढी घाई झाली.
पहिले बनवून
तिला पण अरे तो वरचा आहे तो तिकडं कुठे घेऊन
हे बघा, एक डबा व्हेजचा आहे की नॉनव्हेजचा काय माहिती नाही. तसाच भाई गरमच्या गरम आणलेला आहे आपल्या विनायकने.
पाळीनी
आणि इकडं बघा भाई,
ही अशी पार्टीने आणलेली
आईच्या गाव. आणि हा एक डबा, 2 डबे आणलेले आहेत आपण.
या बघ असा आहे, बघ आवाज.
शॉट मारा जाईल बोल नाही.
ते तर झालाच आपला. त्यानंतर एक टोपामध्ये आपण शेंगा राहिल्या होत्या आणि अंडी होती, तर त्या उकडतो आपण. आणि त्याला जसं आपण गावाला आपलं बघितलं तसं खाली जरा त्याला माती लावतोय की टोप आपला खराब नको व्हायला म्हणून.
लावला लागलं बाबा.
हे बघा, मातीचा लेप लावून घेतलाय आणि ठेवू आपण त्याला उकडायला. अंडी आहेत त्याच्यामध्ये आणि शेंगा आहेत. आणि इकडे संकेत अजून पण थोडंसं चिकन वगैरे राहिलेलं, तो इथे कौल फ्राय करतोय. एक ना आपला कौल फुटलाय, त्यामुळे मग एकाच कौलवरती सगळा बाहेर आला. हे बघू शकता, बऱ्यापैकी झालं आपलं. इथे या साईडला हे फ्लॅश दे जरा.
संकेत मोठी कामगारी आहेत.
इथं आपले हे 2 पोपटीचे डब्बे आहेत, ते अजून आपण ओपन नाही केलं, सगळ्यांना येऊ द्या त्याच्यानंतर.
विनायक पाटील सराल पण
आणि इकडं आपली मंडळी तयारी करते सगळी. इकडं सलाड वगैरे रेडी झाला आपला, सगळं आणलाय तो. हे बघा झालाय बऱ्यापैकी. आपण आता सगळे बसूया खायला. हे बघा विनायक शेठ, अहो वरती बघा हो. <laughs>
किती वाजता बसतील?
अरे गाडी घेऊन पण यो मला झोपा तुला बस नाही आला. मोबाईल कोणच्याकडे?
माझ्याकडे
बोल मोबाईल.
त्यामुळे पाटा उतरलो, मित्र भेटला, आता मी अजून लेट असतो.
ते आपण ओपन करतोय, ओपन करते जरा. शेंगा बघ, शेंगा बघ कशी शेंगा दाखव.
हा, हात धुवाय पाणी.
ओके झालेली आहे. नाही, पाणी आणायला लागेल आपल्याला थोडं. शेंग बघ शिजले का आता बऱ्यापैकी आपली झालेली आहे.
पाणी आहे ना,
अंडी पण टाकलेत आतमध्ये आहेत.
झाले.
झाले पोपटी आपली,
हा आहे.
या तो पाण्यात यावं लागलाय.
काढू आपण नाही का कागदावरती.
आणि खाली गेले.
झाला आपला सगळा बऱ्यापैकी. आणि आता शेवटचा आपला हे राहिलाय, तर त्या बघा हे अशा हड्ड्या लावल्यात याच्यावरती कौलावरती. आणि तिकडे शेंगा भरपूर राहिल्या होत्या, त्याच्यात जमा कशी सांगितलं तुम्हाला, तर तशामध्ये शेंगा टाकल्यात, आतमध्ये अंडी आहेत आणि बटाटे आहेत, ते उकळायला ठेवले आपण. हे बघा संकेत आमचा कुक आजचा संकेत,
स्माईल.
स्वतः संकेत.
नवीच नाही का?
हे बघा पोपटी आता काढतो आपण, ही व्हेजवाल्याची आहे. हे बघा मस्त झालंय. फ्लॅश दाखव इकडे थोडी पुढं पुढं त्या बटाटा वगैरे शिजला आपला मस्त पद्धतशीर. मशरूम पण झालाय, शेंगा पण पद्धतशीर झाल्यात. हे बघा. फ्रायवाला पण मशरूम मस्त आला होता. आता आपण नॉनव्हेजची घेऊ, चला.
आता हे पाला
हे आपण नॉनव्हेजची होतोय. हे बघा, हा हा अंड्याचा आवाज मस्त आला आतमधून.
मोबाईल.
वा वा वा, चिकन कुठे रे? अंडीच गेली सगळी. चिकन कुठे? चिकन कुठे?
चिकन काला विनायक
पाला पाला बाजूला कर.
आहेच का, टेन्शन नको घेऊ.
अरे हाय हाय हाय, टेन्शन नको घेऊ.
झालं नाही ना?
ये इकडं ना, चिकन झालं.
एक नंबर चिकन पण झालेलं आहे, मस्त वाटतं चिकन.
हो एकदम एकदम ज्युसी.
हा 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 हा, हे बघा
पाला का अशा तरी साईड साईडला गेला, एकदम ज्युसी.
आला काढा रे.
व्हेज आणि ही नॉनव्हेज.
घ्या घ्या, तुम्ही घ्या.
तिकडे कौल फ्राय आपला, अजून तिकडे सेटअप मारलेला सगळा, तो सगळा एकत्र करू आपण आणि काढू व्हिडिओ.
जागे आहे. नाही राहू दे रे, ते ते.
प्लॅन प्रमाणे आपला सगळा व्यवस्थित झालाय. हे बघा हा आपला सेटअप. हे लय ती रिओन आहे बाबा.
हे जेवायचं
हे बघा,
थांब थांब, नाही आम्ही कुठं.
हे बघा हा सगळा सेटअप आपला आजचा.
अरे रामकृष्ण अरे.
आणि ही सगळी आपली आजची गँग, विनायक, तुषार, आकाश, जयेश जंगम, हा दादा आपला, त्याच्या इकडे गावात लावली ती आपण, सुनील, संकेत आणि प्रतीक.
विनायक आहे.
आणि तर चला आता या पोपटी बऱ्यापैकी झाली आपली आणि आता खायला या तुम्ही. एक नंबर झालाय चिकन पण. तर चला पोपटी खाऊया आता आपण.
सगळे हात टाका एक एक डायरेक्ट.
<laughs> हे कसं आलं चिकन?
चिकन एक नंबर.
हा नाही नाही,
एक एक घे, एक घे, व्हिडिओ घ्यायची. मस्त एक नंबर.
चिकन
ते बघ त्याला त्यांनी घेतलं ना हातात.
घ्या ना घ्या.
अंडा बघ कसा शिजलाय.
मस्त झालंय.
हा तू हे काढला ना, मस्त शिजलाय तो पण दाखव. हे बघा अंडा पण मस्त शिजलाय, पद्धतशीर झालाय सगळा, पाहिजे तशी पोपटी झाली आपली.
म्हणजे
कुत्रा माझ दुश्मन आहे हा.
झाले आपले पोपटी, बऱ्यापैकी सगळा झाला. जेवढं पोपटीमध्ये आपण लावलं होतं तर ते पण मस्त सगळं झालं. चिकन पण मस्त शिजलं होतं, अंडी पण मस्त शिजलेली, व्हेजचा पण झाला. तर सगळ्यात भारी कौल फ्राय पण झाला. आपली पहिली पोपटी बिघडली होती पण ती नंतर परत 10 मिनिटं लावली, त्यामुळे अजून भारी वाटली. जाम पण चिकन एवढा उरला कारण आपले 3 नंबर लोकेशन भरपूर लांब होती, त्याच्यामुळे मग आले नाही, त्यामुळे थोडा उरला. तर आता इथं आजूबाजूला जो दादा आहे आणि आकाश आहे तर त्याकडे ते देणार आहेत. त्यानंतर आपण आता एक ग्रुप फोटो घेऊया, कारण काळोख होतं त्याच्यामुळे मग जास्त कोण दिसले नाही आहेत. तर आपण ग्रुप फोटो घेऊया आणि आपला ब्लॉग थोड्या वेळात आपण एंड करूया. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग का नक्की सांगा. रायगडची आणि कोकणातली सुप्रसिद्ध पोपटी अशी आपण दाखवण्याचा आज प्रयत्न केला. तर चला फोटो काढूया, ग्रुप फोटो, आणि आपण निघूया, कारण आता रात्रीचे वाजले 11:30. भरपूर मेंबर आहेत आपले, त्यांना फर्स्ट शिपला जायचं आहे. तर चला, हे आजचा सगळा आपला ग्रुप आहे आजचा पोपटीचा. हे सगळी मंडळी दिसतात या साईडला, हे बघा, हे सगळा आजचा ग्रुप आहे आपला. तर कशी आली पोपटी? हा भारी प्लॅन झाला ना आपला आजचा, आणि सगळ्यांना आवडेल तुम्हाला नक्की. तर नक्की आमचा ब्लॉग बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की बाकीच्यांना सगळ्यांना तर शेअर करा. चला guys, bye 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 bye, भेटू नेक्स्ट ब्लॉगला आपल्या.
सामान घ्यायचं.